संजय घोडावत इन्स्टिट्यूट अतिग्रे येथील मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागाचे विभागप्रमुख प्राध्यापक स्वप्नील जिनेंद्र ठिकणे यांना विश्वेश्वरय्या टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, बेळगावी या नामवंत विद्यापीठाकडून मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागात डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. प्राध्यापक ठिकणे यांनी "Thermal Performance Enhancement of Rectangular Duct Roughened with Different Arrangements of Continuous and Truncated Semicircular Rib Turbulators" या अत्यंत तांत्रिक व उद्योग क्षेत्रासाठी उपयुक्त अशा विषयावर सखोल संशोधन केलं. त्यांच्या या संशोधनासाठी मराठा मंडळ इंजिनिअरिंग कॉलेज, बेळगावी येथील प्राध्यापक डॉक्टर सुरेश माशाळ यांचं मार्गदर्शन लाभलं. प्राध्यापक ठिकणे यांच्या यशामध्ये संस्थेचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आणि सहकार्य मोलाचं ठरलं. त्यांच्या यशामुळे संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रातील प्रतिष्ठेला अधिक बळकटी मिळाली आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल प्राध्यापक ठिकणे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी शुभेच्छा देऊन त्यांचं विशेष अभिनंदन केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.